जय महाराष्ट्र मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी अपडेट महाराष्ट्राच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे अनेक हजारो नेत्यांचा प्रवेश. सर्वात मोठी संघटना ठाकरेंच्या शिवसेनेत होणार मुंबईत विलीन. मित्रांनो, शिवसेनेच्या सुप्रीम कोर्टातील सुनावणीनंतर वाढल्या मोठ्या हालचाली. ठाकरेंकडे सगळेच्या सर्व परत येणार असल्याने आता मोठमोठे संघटना, मोठमोठे नगरसेवक, नेते, जिल्हा प्रमुख उद्धव ठाकरेंच्या थेट संपर्कात. नेमकं काय म्हटलंय मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया आजची ऐतिहासिक घडामोड. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता वेगाने घडामोडी घडायला लागल्या आहेत. काल घडलेला ड्रामा, सुप्रीम कोर्टामध्ये घडलेली उद्धव ठाकरेंना दिलासाची बातमी आणि इकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सुप्रीम कोर्टाने सांगितलं असून तुमचं परमनंट चिन्ह, धनुष्यबाण चिन्ह परमनंट नाहीये, याबद्दल आम्ही सुनावणी घेऊ. आता कोणत्याही प्रकारचा तुम्ही अर्ज करायचा नाही. त्यानंतर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवरती येत असतानाच मित्रांनो, महानगर क्षेत्रातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे प्रवेशाची लाट आता सुरू झाली आहे. ठाकरेंनी अतिशय खूप मोठ्या संयमामध्ये हे राजकारण हाताळलं असून उद्धव ठाकरेंचा करिश्मा आगामी काळामध्ये महाराष्ट्रात सर्वांना पाहायला मिळेल असं शिवसैनिकांचं म्हणणं होतं. त्याचप्रमाणे अतिशय मोठ्या घडामोडी महाराष्ट्रात घडू लागल्या आहेत. मित्रांनो, इकडे भाजपा मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला खूप मोठ्या प्रमाणात त्रास देऊ लागले असल्याने संजय नावाचं अस्त्र आता एकनाथ शिंदेच्या पाठीमागे लागलं आहे. स-, एकनाथ शिंदेच्या पाठीमागे संजय राऊत असतील, संजय शिरसाट असतील, संजय गायकवाड आणि संजय राठोड या चार संजय यांनी सध्या एकनाथ शिंदे यांची झोप उडवल्याचं चित्र आहे. कारण की एकनाथ शिंदे यांच्या समोर तीन त्यांच्या मंत्र्यांनीच खूप मोठा पेच प्रसंग निर्माण केला आहे. त्यांच्यामुळे शिंदेगटाचं पूर्णपणे नाव तर खराब होतेच, परंतु आगामी काळामध्ये शिंदेगटाला मुंबई महानगरपालिकेसह राज्याच्या वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये खूप मोठा दगाफटका बसण्याची शक्यता आहे. इकडे उद्धव ठाकरेंचे संजय राऊत म्हणजे हे आता विरोधी पक्षांचे कर्दनकाळ झाल्याचं बोलत आहे. एकही टीकेची झोड न सोडणारे आणि कोणालाही न घाबरणारे संजय राऊत हे शिंदेगटावरती तुटून पडतात. रोज सकाळी नऊ वाजता आल्याच्या नंतर संजय राऊतांची बाईट झाल्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण सुरूच होत नाही, अशा प्रकारचं सध्या संजय राऊतांनी महाराष्ट्रामध्ये आपली क्रेज सध्या करून घेतली आहे. त्यामुळे शिंदेगटाची इकडे झोप उडवली असून संजय संजय नावाच्या नावांनी शिंदेंना घेरल्याचं चित्र मुंबईत तरी सध्या दिसत आहे. शिंदेगटावरती होणारे वेगवेगळे आरोप, त्यांच्या मंत्र्यांवरती होणारे आरोप आणि न मिळणारा निधी या सगळ्यामुळे शिंदेगटात मोठी खळबळ सुरू असतानाच आता नेत्यांचं इन्कमिंग उद्धव ठाकरेंच्या दिशेने सुरू होणं हे साहजिकच होतं. आणि तशा प्रकारच्या घडामोडी आता सध्या खूप मोठ्या प्रमाणात तीव्र स्वरूपात घडू लागल्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं महत्त्व खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. इकडे भाजपची गोची सुरू होत असतानाच भाजपला मात्र इकडे उद्धव ठाकरे खूप मोठा दणका देण्याच्या तयारीमध्ये आहेत. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण खूप मोठ्या उंचीवरती नेऊन पोहोचलंय ते ठाकरेंनी आणि त्याच दृष्टीने आता उद्धव ठाकरे आपली पावलं टाकत असल्याचं चित्र आहे. आगामी काळामध्ये ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये खूप मोठा गेम चेंजर करणार असल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. जवळजवळ तीस ते चाळीस नगरसेवक कल्याण, डोंबिवली, ठाणे, नवी मुंबई आणि मुंबई क्षेत्रातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची सूत्रांनी खात्रीलायक माहिती दिली आहे. त्यामुळे हे प्रवेश उद्धव ठाकरेंच्या हाती आज दुपारीच होतील अशी देखील शक्यता सूत्रांनी दिली आहे. कारण की आगामी काळामध्ये भाजपा शिंदे गटाच्या नगरसेवकांना निवडून येऊन देईल की नाही हा मोठा प्रश्न त्यांना पडला आहे. त्याचमुळे उद्धव ठाकरेंच्या दिशेने वाढणारी ही प्रवेशाची रांग आगामी काळात खूप मोठ्या स्वरूपात वाढेल अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. मित्रांनो, या प्रवेशामुळे महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे बदललं असून राजकीय क्षितिजावरती उद्धव ठाकरेंचा नवीन उदय सुरू होतोय का या देखील सध्या सगळीकडे चर्चा सुरू झाली आहेत. आपणास काय वाटतंय, आपणही यावरती प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे उत्तुंग अशी भरारी घेतील आणि महाराष्ट्राचं राजकारण नवीन वळणावर घेऊन जातील का, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.